आपल्यासोबत आहेत DCP Rahul Madne sir. या दंगल जेव्हा घडली तेव्हा ते इथे होते आणि आजही संचारबंदी आहे. सर, आजही संचारबंदी आहे, काय काय उपाययोजना पोलिसांकडून आज केल्या जाते?
याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी संचारबंदी लागू त्या ठिकाणचा आपण ट्रॅफिक मुवमेंट पण बंद केलेला आहे. स्टाफ आहे आपला आणि कोणत्या अनवॉन्टेड मुवमेंट किंवा ज्या इसेन्शियल मुवमेंट आहेत, जे हॉस्पिटल, स्कूल, कॉलेज याच्या व्यतिरिक्त सर्व मुवमेंट सध्या बंद आहेत आणि सध्या शांतता आहे, अंडर कंट्रोल आहे.
सर, संचारबंदी आज दिवसभर कायम आहे, बॅरिकेटिंग लोकांना बाहेर जाता येणार नाही.
हा, नाही जाता येणार नाही आहे जोपर्यंत पुढचा संचारबंदी उठेपर्यंत ही मुवमेंट अशीच रिस्ट्रिक्शन राहील.
सर, सगळ्यात महत्त्वाचा जे आंदोलन केलं होतं त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले का? पहिलं आंदोलन विश्व हिंदू परिषदेचं.
नाही, त्यासंबंधी गणेशपेठला गुन्हा दाखल झालेला आहे.
म्हणजे विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना?
हा, बजरंग दल आणि जे त्या दिवशी जे घटना घडली त्या दिवशीचा गुन्हा सकाळी दाखल झालेला आहे.
दाखल झालेला आहे. सर, आता यांनी जाळपोळ केली, एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. तुम्ही तेव्हा याच ठिकाणी होतो आपण सगळे, तुम्ही पण होता.
नाही, त्याबद्दल असे कंप्लेंट दाखल किंवा ती महिला
झाली हो, गुन्हा दाखल झालेला आहे गणेशपेठ पोलीस.
हा, त्याबद्दल मला एवढी कल्पना नाही. लोकल पोलीस स्टेशनला त्यासंबंधी असेल FIR, पण त्यासंबंधी मला सांगता नाही येणार की नेमकी घटना त्या दिवशी काय घडली.
सर, या दंग्यातले जे आरोपी आहेत त्यांना कसं शोधतायत आपण काय आता, कारण की काल दिवसभर काही अटक सत्र राबवलं गेलं नाही.
त्याच्यामध्ये काही काल पण आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्या संदर्भात डिटेक्शन क्राईमची जे टीम आहे ते वर्कआउट करतायत. जे काही CCTV footage आहे, मीडिया थ्रू जे आपल्या थ्रू जे काही व्हिडिओ त्या दिवशी मिळालेले आहेत त्याच्या बी नावं निष्पन्न केले जात आहेत. जवळजवळ 100-150 लोकांचे नावं निष्पन्न पण होत आहेत आणि त्याचं आयडेंटिफिकेशन सुरू आहे आणि अटकेची बी कारवाई त्या संबंधात सर्च ऑपरेशन चालू आहेत.
सर, महिला पोलिसांबद्दल या ठिकाणी गैरवर्तन करण्यात आलेलं आहे, किती धक्कादायक प्रकार हा आहे?
नाही, त्याच्या संदर्भात निश्चितच कारवाई केली जाईल. त्या आरोपीपर्यंत पोहोचून निश्चितच त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
एका महिला पोलिसांच्या अंगाला स्पर्श करणे, कपडे विवस्त्र करण्याचा प्रयत्न करणे गंभीर प्रकरण आहे, म्हणजे इतकं विकृती आहे ही.
नाही, त्याच्या संबंधी मला नेमकी काय घटना घडली सांगता नाही येणार की त्या दिवशी बराच गोंधळ सुरू होता. सर्वच आम्ही त्या ठिकाणी मॉब कंट्रोल किंवा जे काही जाळपोळ दगडफेक चालू होते त्या कंट्रोलमध्येच होतं. नेमकी त्या महिलेसोबत काय झालेलं आहे, आमच्या स्टाफसोबत काय झालं आहे, मला त्याबद्दल नाही सांगता येणार.
त्या आरोपीचा कसा शोध घेणार सर?
नाही, त्याच्या संबंधी जे काही फुटेज असतील किंवा कारण सध्या जर सर्वात महत्त्वाचा आमच्याकडे जे तर असेल ते CCTV footage असेल आणि जे काही मीडिया थ्रू जे आपण कव्हरिंग केलेलं आहे त्या दिवशी आपणही स्वतः या ठिकाणी होते, कव्हरिंग करत होते, आपल्या थ्रू मिळालेले काय आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत, त्याच्या थ्रू निश्चितच आम्ही त्या आरोपीपर्यंत पोहोचू.
काही अंधार होता सर तिथे, म्हणजे चेहरे लक्षात येत नव्हते, त्यांचं आयडेंटिफिकेशन कसं करणार? जे आरोपी अटक केले त्यांची लिंक जोडणार आहात?
नाही, निश्चितच त्यासंबंधी आमचे डिटेक्शन ब्रँचची टीम काम करते, लोकल पोलीस स्टेशनची पण टीम काम करते, त्यामुळे डिटेल त्यांच्याकडेच आपल्याला सांगता येईल.
डिटेक्शनसाठी किती टीम काम करतात?
त्याच्यामध्ये पूर्ण जे युनिट आहेत नागपूरमध्ये क्राईम ब्रँचचे, ते सर्वच युनिट त्याच्यावरती काम करत आहेत.
आज आणखी काही अटक होण्याची संख्या वाढेल मग आज?
निश्चितच आहे, कारण ते काम चालू आहे. रात्री पण काम झालेलं आहे आणि रात्री त्यामध्ये निश्चित किती अटक झालेत हे मला त्याबद्दल कल्पना नाही आहे.
रात्री काही लोकांना अटक केली?
काल झालेली आहे काही लोकांना अटक, पण त्या संदर्भात डिटेल माझ्याकडे नाही आहे, कारण आम्ही सध्या आमच्याकडे जबाबदारी हे संचारबंदी व्यवस्थित लागू होणे आणि काय घटना घडू नये या बाबतीत आहे.
शेवटचे दोन प्रश्न, काही इनपुट्स आहेत का? आज काय आंदोलन होणार, आणखी काही जमाव एकत्र येणार, काही म्हणतात की हिंदूचे काही आंदोलन असणार आहे?
नाही, याबद्दल नाही आहे आणखीन तशी काही माहिती आमच्यापर्यंत नाही आहे आणि आली तर त्यासंबंधी आम्ही सिच्युएशन हँडल करायला तयार आहोत.
सर, आज सिक्युरिटी कुठले कुठले फोर्सेस लावलेले आहे?
नाही, याच्यामध्ये आमचे RCP आहे, SRPFच्या कंपन्या इथं आलेल्या आहेत, जवळ 5 कंपन्या आहेत. तर त्यांचेसुद्धा आपण सेक्शन वाईज डिप्लॉयमेंट केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी इन्सिडंट झाला, सेन्सिटिव्ह पॉईंट आहेत, त्या त्या ठिकाणी आमचं डिप्लॉयमेंट आहे.
बाहेरून आणखी फोर्स मागवण्यात येते?
नाही, आलेला आहे, ऑलरेडी फोर्स आलेला आहे, त्या पद्धतीने ते लागू केलेलं आहे.
नक्कीच. सुरक्षा यंत्रणा आजही अलर्टवर आहे. कॅमेरामॅन साईसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.